हॅलो फ्रेंड्स, पाहुयात पुढील भाग. सनी आणि पूजा सकाळी उशिरापर्यंत एकमेकांच्या मिठीत झोपले होते. सनीला जाग येते तर पूजा बिलगून झोपली होती. टाईम बघतो तर नऊ वाजले होते. बेबी उठ, नऊ वाजलेत. पूजा अजून घट्ट मिठी करत त्याच्या अंगावर जाऊन झोपते. अजून थोडा वेळ झोपा ना, थंडी वाजते. सनी हसतच थोडा वेळ मिठीत घेतो. ती झोपून गेल्यावर तिला हळूच बाजूला करून फ्रेश होऊन गॅलरीत एक्सरसाइज करायला जातो. तर इकडे पूजा बेडवर सनी नाही जाणवत हळूहळू जागी होऊन इकडे तिकडे बघते तर सनी गॅलरीत पुशअप्स करत असतो. पूजा जांभया देतच उशी घेऊन सनी शेजारी येऊन मॅटवर झोपते. हे काय, इथे येऊन झोपलीस? सनी: शू, मी शव शवासनमध्ये आहे. पूजा डोळे बंद करूनच. सनी पुशअप करतच हसायला लागतो. पूजा तशीच डोळे मिटून पडून असते. पण नंतर अचानक तिच्या ओठांवर हलका स्पर्श जाणवतो तसं ती डोळे उघडून बघते तर सनी तिच्यावर येऊन पुशअप्स करत होता आणि प्रत्येक वेळी खाली येताना तिला ओठांवर किस करायचा. तू असं रोज आलीस माझी एक्सरसाइज मस्त होईल आणि गुड मॉर्निंग. सनी ओठांवर किस करत. मी ब्रश नाही केलाय तरीही किस करतात? पूजा: मग काय झालं, रात्री मी फ्रेश होऊन आलो तर तू झोपून गेली होतीस. सनी: तेव्हा मला झोप आली होती म्हणत त्याच्या टी शर्टला धरून जवळ ओढत. पण आता मला लिपलॉक हवंय म्हणून पूजा ओठांवर ओठ टेकवते. लिपलॉक करून बाजूला होते आणि हलकेच कानाला चावत हळूच is was best morning बोलून त्याला बाजूला ढकलून पळतच जाते. सनी तिच्यामागे जाऊन दार वाजवत, हे चिटिंग आहे, तुझा मूड असला की मला किस करते, आता मला तुझ्यासोबत आंघोळीला यायचं आहे, दार उघड. एवढी छान गुड मॉर्निंग झालीय तर अजून थोडा वेळ एक्सरसाइज करा. पूजा हसत, आगाऊ, बाहेर ये बघतो तुला. सनी: रोज तर बघता, आज काय नवीन बघणार? पूजा हसत, ते तुला बाहेर आलं की कळेलच. सनी निघून जातो आणि एक्सरसाइज करायला लागतो. थोड्या वेळाने पूजा आंघोळ करून केस पुसतच बाहेर येते आणि आरशात बघतच गॅलरीत बघते तर सनी दिसत नाही. पण तेवढ्यात तिला पाठीमागून सनी मिठी मारलेला असतो. तिला वळून परत पुढून मिठी मारतो. नंतर ई किती घाणेरडे, घामाच्या अंगाने मला मिठी मारताय, सोडा. पूजा: मग मी बोललो होतो सोबत जाऊ, तू आगाऊपणा केलास, चल आता परत एकदा. सनी हसत, शी जा तुम्ही त्याला बाजूला ढकलत, जा तुम्हीच. पूजा. सनी हसतच, चल ना एकत्र, पाणी वाचेल. बारीक डोळे करून शेजारचा पॉट उचलते तसं सनी पळतच आत जातो. पूजा हसतच तिचं आवरायला घेते.
पण काहीतरी विचार करून वॉर्डरोब उघडते आणि कपडे बदलते आणि आवरून बाहेर येते. सनीला दूध गरम करते आणि स्वतःला चहा घेऊन रूममध्ये फोनवर बोलतच ठेवते. तर सनी नुकताच आरशासमोर उभा राहून डोकं पुसत होता. पूजाला बघून हँग होतो. तिने ब्लू कलर प्रिंटेड शॉर्ट्स आणि त्यावर loose full sleeves crop top घातला होता. केस ओले होते म्हणून साईडला छोटी पिन लावून केस मोकळे सोडले होते. सनी तिला टक लावून बघत असतो. पूजा प्रोटीन शेक त्याच्यासमोर टीपॉयवर ठेवून जात असते की सनी पटकन तिला जवळ ओढून घेतो आणि गालावर किस करतो. हळूहळू ओठांवर येत असतो की पूजा कॉल संपवून पटकन बाजूला होते. कॉल चालू असताना मुद्दाम करता ना? पूजा चिडून. सनी हसतच प्रोटीन शेक घेऊन बाहेर जातो. पेपर वाचत प्रोटीन शेक पीत बसतो. पूजा बाजूला चहा पीत. आता ब्रेकफास्ट नको, डायरेक्ट जेवणच बनवू, उशीर झालाय. पूजा सनी वॉचमध्ये बघत, बघ तुला हवं तसं कर, मला आता भूक नाही. सनी पेपरमधून डोकं न काढता, मी नाही आपण जेवण बनवणार आहे. सो सांगा आज काय बनवायचं? पूजा पेपर ओढून घेत, यार पूजा तू कर ना, मला नाही आवडत माहितीये ना? सनी चिडतच पेपर घेत, जा मग मी पण नाही बनवणार आणि बाहेरून पण आणून देणार नाही. आज सुट्टी म्हणून बोलले तर तेवढं पण नको? तुम्ही मुद्दाम करता मला माहितीये. पूजा, बरं बनव. सनी तिचा ड्रामा बघून पेपर वाचतच, येस thanks, मी तयारी करते, लवकर या. पूजा पटकन गालावर किस करून पळतच आत जाते. सनी हसतो. किती छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घेत होती. तिच्यामुळे तो लाईफ एन्जॉय करत होता. सनी निवांत आत जातो तर जवळपास सगळी तयारी करून ठेवली होती. तुम्ही भाजी बनवा, मी फुलके बनवते. पूजा, बरं मॅडम, अजून काही? हसतच सनी, हां, जेवणानंतर स्वीटमध्ये काहीतरी. पूजा, त्यासाठी मी आहे ना? सनी डोळे मिचकावत, गप्प बसा. डोक्यात, बरं तेच चालू असतं. पूजा चॉपिंग करत, माझं तुझ्यावर एवढं प्रेम आहे, तुला ना प्रेमाची किंमत नाहीये. सनी, ओ हो साहेब, काय आहे ना प्रेमाने पोट भरत नाही, त्यासाठी जेवणच लागतं, ते तुम्ही बनवा. उरलेल्या वेळात प्रेमाचं बघू आपण. पूजा, असं का? तुला नाही माहिती प्रेमात माणूस काय काय करू शकतो? सनी स्वतःचं कौतुक करत, ओह असं आहे का? चला मग आज माझ्या प्रेमात तेवढे फुलके आणि फ्रूट सलाड बनवून टाका. पूजा चॉपिंग पॅडवर फळं ठेवत, तू ना कामचोर आहेस. सनी चिडत पाऊट करून, करा ना, मी सगळी तयारी केलीये ना, मी तुम्हाला छान किसी देते. सनी हसत, हे तर तू ना देता पण मी घेऊ शकतो. तिच्याजवळ जात त्याला लांब करत, पण आता नाही, आधी जेवण बनवा, मी एवढं चॉपिंग करून देते. पूजा, बरं मॅडम. सनी भाजी बनवायला लागतो तर पूजा बाजूला थांबून चॉपिंग करत होती. अधूनमधून मुद्दाम सनीच्या हातावरून हात फिरवायची, जवळ जायची. सनी, मुद्दाम करते ना? मी काय केलं?
पूजा हसतच किचन टॉपवर जाऊन बसते. तू थांब गं, हात खराब आहेत, नाहीतर तुला सांगितलं असतं. सनी बरं बरं, पण भाजी जास्त तिखट करू नका. पूजा हसत, हो मॅडम. अजून काही? सनी. तर पूजा एकटक सनीला बघत होती. असं काम करताना त्याचे बायसेप्स उठून दिसायचे. त्यात एप्रन घालून प्रोफेशनल कुकसारखं कुकिंग करत होता. त्याला असं बघायला तिला खूप आवडायचं. पूजा तिचा मोबाईल काढून हळूच व्हिडिओ काढतच होती की सनीचं लक्ष जातं तसं हळूहळू तिच्या जवळ येत, काय करतेस? काही नाही. पाठीमागे मोबाईल लपवत. मग पाठीमागे काय लपवतेस? सनी आत्तापर्यंत जवळ आला होता. पूजा किचन टॉपवर बसून त्यापेक्षा उंचीने कमी वाटत होती. त्याच्याकडे वर बघतच असते. मला माहितीये तू माझा व्हिडिओ बनवून स्टेटसला टाकणार. सनी बोलतच बाजूचे कट केलेला फ्रूटचं छोटा पीस घेत असतो. तेवढ्यात पूजा पटकन हातातला मोबाईल वर धरते. सनी हसतच तिच्याकडे बघतो आणि एकदा हात धरून उंचावलेल्या मोबाईलकडे बघतो आणि तिच्या तोंडात अर्धा फ्रूट पीस घालतो. आणि स्वतः सनी जेवण बनवून झाल्यावर बाहेर आणून ठेवतो. तसं पूजाचं टीव्हीत कमी आणि सनीकडे जास्त लक्ष होतं. सगळं रेडी झाले, आता तरी ये. सनी आलेच. पूजा आनंदाने. सनी हसतच, एका बिझनेसमॅनला तू असली कामं करायला सांगतेस? हां मग बिझनेसमॅन जेवत नाही का? आणि एकदा बनवलं तर काही बिघडत नाही. पूजा नाक मुरडत. दोघेही जेवायला बसतात. जेवण झाल्यावर काय करायचं म्हणून मूव्ही बघायचं ठरवतात. बरं पण रोमॅन्टिक लाव, नाहीतर ते काहीतरी कॉमेडी लावून बसतेस. सनी त्याचा लॅपटॉप घेऊन बघतो. हो लावते, तुम्ही बसा. पूजा. सनी तोपर्यंत काम करत बसतो. तर इकडे पूजा सनीला पाठ करून मोबाईलमध्ये बघत होती. पंधरा मिनिटं झाले तरी एवढी शांत कशी काय म्हणून सनी बघतो तर त्याला पाठ करून बसली होती. खांद्यावरून टॉप खाली आला होता आणि त्यावरचा तीळ चमकत होता. लॅपटॉप बाजूला करत तिच्या खांद्यावर हळूच ओठ टेकवून हनुवटी टेकवतो आणि बघतो तर किसिंग सीन बघत होती. जेव्हा सनीची बियर्ड खांद्यावर टोचते तेव्हा बाजूला बघते तर सनी तिच्या मोबाईलमध्ये बघत होता. नंतर तिच्याकडे तर पूजा बाजूला बघते. काय करतेस? सनी ते मूव्ही शोधत होते. पूजा हळूच, ओ किसिंग सीन मूव्हीमध्ये बघण्यापेक्षा मीच प्रॅक्टिकल दाखवतो ना. सनी बोलतच दुसरा हात गळ्यात घालवून तिला मागे ओढतो आणि ओठांवर ओठ टेकवणार की पूजा तिच्या ओठांवर हातात ठेवून घेते तर सनी तिच्या हाताला चावतो. चल हात काढ पटकन, मला किस हवीये. सनी ती तसंच हातात ठेवून नाही म्हणते. मुद्दाम तिच्या गालावर गाल घासतो. नको ना, टोचतंय. पूजा तसंच हातात ठेवत तर सनी मागूनच तिला तसंच उचलून मांडीवर बसवून घेतो. कोणता सीन बघत होतीस दाखव. सनी. पूजा एक हातात तोंडावर ठेवून तसंच मोबाईल दाखवते. फिफ्टी शेड्स मूव्हीचा सीन होता.
रोमँटिक मूव्ही आहे का? सनी तिच्याकडे बघत. कारण खाली लिस्टमध्ये जवळपास तसेच सीन होते. हो, एटीन प्लस आहे. पूजा हसतच. सनी हसतच, हो बघू. पण तुला कळेल ना हे? नाही तर परत मला विचारत बसशील हे असं का आणि ते तसं का? पूजा चिडून त्याला खांद्यावर फटके मारते. मी एवढी लहान नाही, मला सगळं कळतं. हो गं माझी पिल्लू. सनी हसतच. पण तेवढ्यात पूजा डोळे ताठ करते. हे काय करताय? कारण सनीने पाठीमागून तिच्या टॉपमध्ये हात घातला होता आणि आता उघड्या पाठीवर थंड हात फिरवत होता. आ, किती थंड आहे हात, काढा. पूजा चुळबुळ करत, अगं तुझं अंग गरम बस असतं, बरं वाटतं तुला जवळ घेऊन बसायला, झोपायला. तुला पण मी जवळ नसेल तर झोप येत नाही ना गं? सनी, मला कुठेही लागते तसं काही नाही. पूजा मोबाईलमध्ये डोकं घालत, गप्प बसा, तुला माझ्या अंगावर हातपाय टाकल्याशिवाय झोप लागत नाही माहितीये. सनी तिला घट्ट कवटाळत, बरं बरं ऐका ना, तुमच्या क्रशबद्दल सांगा ना. पूजा मिठीतून बाहेर येत, हे काय मध्येच? सनी, असं सांगा ना. पूजा, हम्म, छान होती, म्हणजे एकदम गुलाबाच्या फुलासारखी आणि खूप हुशार होती. सनी, पूजा एवढंच वाटतं तर जायचं तिच्यासोबत, लग्न करायचं ना. काय करावं पण मला आवडलं हे धोत्र्याचं फूल. सनी हसत तिचे गाल ओढत. पूजा तिथेच फटके मारायला चालू करते. अगं सॉरी अग सॉरी, तू तर माझं फेवरेट व्हाईट रोज आहे. तिच्या गालावर ओठ टेकवत. तेव्हा कुठे पूजा शांत बसते. तिला माहिती होतं सनी मुद्दाम तिला चिडवायला असं बोलतोय. दोघे शांत बसले बघून, बेबी तुझं आपल्या ऑफिसमध्ये कोण क्रश आहे गं? सनी हळूच, मी नाही सांगणार, मला तर अजून पण त्याला बघायला भेटत नाही. पूजा आनंदाने, पण त्याचं तर लग्न झालंय ना? सनी जरा नाराजीत, मग काय झालं? असं थोडीच असतं, रजिस्टर प्रॉपर्टीला बघायचं नाही, आपण फक्त डोळ्याला आराम द्यायचा. पूजा स्वप्नात जाऊन सनीला जरा रागच येतो. माझ्यापेक्षा छान वाटतो का गं तुला? हो मग, लग्नाआधीपासून आवडतो ना. पूजा इनोसेंट फेस करत, उद्यापासून कॅबिनमध्ये बसायचं, अजिबात इकडे तिकडे फिरायचं नाही आणि लंच माझ्यासोबत करायचं. सनी नाराजीत पण जरा चिडून. तर इकडे पूजा ओठ दाबून हसत होती. हसू कंट्रोल करत, तो ना माझा सिक्रेट क्रश आहे. पूजा, मग मी काय करू? उठ जा, मूवी बघत बस, मला कामं आहेत. सनी तिला उचलून बाजूला ठेवत नाराजीत, तुम्हाला नाव सांगू? तुम्ही खूप चांगलं ओळखता त्यांना. पूजा, काही गरज नाही, तुझं सिक्रेट क्रश सिक्रेटच राहू दे. सनी लॅपटॉप ओपन करत, बरं तुम्हाला ना आमचा एक इन्सिडन्स दाखवते. पूजा. सनी काहीच बोलत नाही. तसं बरं तो मला लग्नाआधी काय म्हणायचा माहिती आहे? इडियट, कधीच माझं नाव घेतलं नाही. तसं सनी चमकून वर बघतो तर पूजाचे मिश्किल भाव बघतो. सनी आश्चर्याने, मी? हो. पूजा हसत मान हलवते. म्हणजे मी तुझा सिक्रेट क्रश होतो? सनी, हो मग. पण मला तुमचा खूप राग यायचा. तुम्ही मला मुद्दाम कामं सांगत होतात माहितीये ना, आणि इडियट म्हणून हाक मारायचात. पूजा. सनी हसायला लागतो. अगं तू पण काही कमी नव्हती, तू किती मुद्दाम त्रास देत होतीस. आवडायची पण तेवढाच तुझा राग यायचा. एकदा तर कहरच केलास, माझ्या गरम अंगावर चहा सांडलास तेव्हा ना खूप राग आला होता, वाटलं ठेवून द्यावी एक. सनी हसतच.
जा तुम्ही. पूजा त्याला फटका मारत, बरं झालं आपलं अरेंज मॅरेज झालं म्हणून, नाहीतर तुला पटवणं सगळ्यात मोठं काम झालं असतं आणि त्यात तू पटणार नाहीस हे फिक्स होतं. सनी हसत खांद्यावर हात टाकून जवळ ओढतो. हो मग, असंही आम्ही म्हणजे ग्रुपने ठरवलं होतं लग्नानंतर प्रेम करायचं, अफेअर वगैरे काही करायचं नाही. पूजा हम्म कळालं, बघितलं तुझी चॉईस राहुल. सनी. पूजा पोटात एक जोरात बुक्की मारते. वेडी वेडी झालीयस का? तुझा हात लागतो ना? सनी कळवळत. तुमच्यापेक्षा बरीच आहे. निशा आणि टीना तर नाही. पूजा चिडून. सनी दोन्ही हात पकडून शांत करतो. अगं त्या माझ्या फ्रेंड्स होत्या आणि मी तुझा विचार लग्नासाठी करत होतो. सिंपल, स्वीट, शांत, गरीब गाय वाटलीस, पण आता कळतंय तिखट आणि आगाऊ मारकी म्हैस आहेस आणि एवढी बडबड की विचारू नकोस, कान दुखतात. दिवसभर कोणाशी बोलत नसशील पण मला सगळं सांगत बसते. अहो असं झालं, अहो तसं झालं, याने हे केलं, तिने ते केलं. सनी बोलतच असतो की त्याचा फोन वाजतो. पूजा बघते तर टीनाचा फोन होता. सनी पूजाच्या हातात सोडून फोन रिसीव्ह करतो. तो बोलत असतो तर पूजा त्याच्या मांडीवर जाऊन बसते आणि गळ्यात हात घालते. सनी आणि टीना बहुतेक प्रोजेक्ट रिलेटेड बोलत असावे, पण टीना बोलते हे तिला पटलं नव्हतं. पूजा हळू त्याच्या चेहऱ्यावरून बोटं फिरवत होती तर इकडे सनीला टीनासोबत काय बोलावं सुचतच नव्हतं. स्वतःवर कंट्रोल ठेवून शांत बसला होता. पूजा सनीच्या गळ्याला बाईट करते. वाह. सनी कळवळतो. काय झालं? Sunny are you okay? Tina हो तू बोल. सनी पूजाला बाजूला करत तिच्याकडे एक कटाक्ष टाकतो तर पूजा इनोसेंट फेस करत स्माईल करते. तिकडून टीना बोलत असते तर इकडे पूजा पटकन पुढे होऊन सनीचा चेहरा हातात घेऊन ओठांवर ओठ टेकवते. ती बेधुंद होऊन त्याला किस करत होती. आधी शॉकमध्ये असलेला सनी नंतर तिला प्रतिसाद द्यायला लागतो तर टीना वैतागून हॅलो हॅलो बोलून फोन ठेवून टाकते. नंतर जेव्हा तिचा श्वास फुलतो तेव्हा बाजूला करते. ती तसेच डोळे बंद करून कुशीत शिरते. सनीसुद्धा त्याचा फोन बाजूला ठेवून टाकतो. बेबी. सनी हम्म. पूजा डोळे बंद करूनच हे काय होतंय? सनी you know ना I love you. Pooja pout करून गालावर किस करत सनी हसायला लागतो. अजून जवळ जाणार पण तेवढ्यात बेल वाजते. आता कोण? सनी चिडून. मला काय माहिती? पूजा. सनी जाऊन दार उघडतो तर इरा, करण आणि राज असतात. भाई आम्हाला वाटलं झोपलास. करण पिझ्झा बॉक्स घेऊन येत तर मागून इरा छोटं मांजर घेऊन आली होती. सगळे आत येतात. सनी इराकडे बघून हे काय घेऊन आलीयस? तोंड वाकडं करत. तसं पूजा आतल्या रूममधून शॉर्ट चेंज करून फुल पॅन्ट घालून आली होती. हे किती क्यूट आहे ही किट्टी. पूजा त्या मांजराच्या पिल्लूला घेत. हो ना, मी माझ्या फ्रेंड्सकडे बघितलं, मला तर खूप आवडली आणि फ्रेंड्स गावाला जाणार आहे म्हणून बोलली दोन दिवस तुझ्याकडे ठेवून घे, मग आले तुला पण दाखवायला. इरा दोघींचे मांजर पुराण चालू होतं. मी ठेवून घेऊ आज? पूजा शी, ते घाणेरडं आहे, इथे नको ठेवून, तिकडेच ठेवून जा.
सनी चिडचिडत, दादा किट्टी स्वच्छ आहे. इरा, हो ना. पूजा, ते काही नाही. तुमच्यासोबत किट्टी आणि हिला पण घेऊन जा. सनी, बरं बरं घेऊन जाते. इरा. सगळे गप्पा मारत बसतात. सनीला कॉल येतो. यांचा गोंधळ बघून रूममध्ये बोलायला जातो. थोडा वेळ बोलतो नंतर बाहेर येतो. बघतो तर गोल बसून काहीतरी बोलत लिहीत असतात. मागून येत, काय मग आज का बसलीये माकडाची पंचायत? ते करण ब्रो आणि राज ब्रो चा बर्थडेचं प्लॅनिंग चालूये. इरा इनोसेंटली, तर पूजा, तुम्ही तर काही मदत करत नाही, बोलायला फक्त येत. वहिनी जाऊदे. भाई आम्हाला काही गिफ्ट? करण, ऑफिसमध्ये न्यू केबिन. सनी सोफ्यावर बसत, भाई नको गिफ्ट. राज केविलवाण्या नजरेने, का? गिफ्ट देतोय असंही कॉलेज संपत आलंय. सनी फोन बघतच, भाई प्लीज, नंतर जॉईन होतो ना. करण, तुम्हाला बाहेर कुठेतरी जायचं होतं ना, जाऊन या. पूजा विषय बदलत, अजून वेळ आहे. सनी तिच्याकडे कटाक्ष टाकत, मग आपण तोपर्यंत पार्टी प्लॅनिंग करू. पूजा, अजून वेळ आहे बर्थडेला. सनी तिचे प्रयत्न बघून तसं पूजा शांत बसते. मग काय ठरवलंय? सनी दोघांकडे बघून, भाई अजून कॉलेज नाही झालं. करण, झालं की आम्ही सांगू. Raj, you all are impossible. Sunny नाही मान हलवत. सगळे निवांत गप्पा मारत बसतात. तर सनी त्याचं आवरून बाहेर निघून जातो. सनी कंपनी बेसमेंट बाहेर येतो. जॉन, सर आत आहे तो, काही इन्फॉर्मेशन? सनी गॉगल काढत, मलिकचा माणूस आहे. जॉन, ओके चल बघू. सनी दोघे पाठोपाठ आत जातात. खुर्चीत बांधून ठेवलेला माणूस होता. खूप जास्त मारल्यामुळे रक्ताळलेला होता. जॉन त्याच्या डोक्यावर पाणी बॉटल रिकामी करतो. तसं तो घाबरून गयावया करायला लागतो. सनीसुद्धा त्याला मारतो. किती दिवसापासून लक्ष तिच्यामागे फिरतोयस? सॉरी सर, मी तिला त्रास नाही दिला. मुलगा, मागे का फिरत होतास? सनी, सर ते मला मालिक साहेबांनी सांगितले होते. ते आमच्या एजन्सीकडे आले होते. प्लीज सर सोडा मला. तो रडतच, ह्याला सोडून दे, पण मलिकवर लक्ष ठेव. सनी बाहेर जात, Okay sir. John, okay. तू पण जा, आज तुझी डेट आहे ना? सनी हसत जॉन लाजतो. हो सर. दोघे आपल्या आपापल्या रस्त्याला निघून जातात. राधा, श्रुती निवांत बसलेल्या. राधा, आपण पूजा मॅमकडे जायचं का गं? का गं असं अचानक? राधा, अगं असंच, म्हणजे त्यांनी बोलवलं होतं ना. श्रुती, ओके विचार त्यांना घरी आहात का मग जाऊ. राधा श्रुती फोन करून विचारते तर पूजा नुकतेच सगळ्यांना पाठवून एकटी बसली होती. हो या ना घरी, असंही तेव्हा मी एकदाच बोलवलं तुम्ही दोघी आला नाहीत. पूजा, ओके मॅम येऊ आम्ही अर्ध्या तासात. श्रुती श्रुती आणि राधा येतात. हॉल तर बघतच राहतात. इंटिरियर खूपच छान होतं. गप्पा मारत बसतात. मॅम गॅलरी मस्त सजवलीये. हो, मला आवडतं असं फुलं वगैरे सजवायला. पूजा, चल दाखवते. पूजा गॅलरीत घेऊन जाते. वेगवेगळी रंगीत मंद सुवासाची फुलं असतात. त्यात संध्याकाळची मस्त संध्याकाळी मस्तच वाटत होतं. तर बाजूच्या गॅलरीत जिम इन्स्ट्रुमेंट दिसतात तसं राधा, हे कोणाचं आहे मॅम? पूजा बघतच, ते आमच्या ह्यांचं म्हणजे तुमच्या सरांचं आहे. त्यांना जिम जिम खूप आव खूप वेड आहे जिमचं. पूजा हसत, तुम्ही बसा इथेच, आपल्याला कॉफी आणते. पूजा दोघी गॅलरी बघायला लागतात. पूजा किचनमध्ये जाते तर सर आणि मॅम लव्ह मॅरेज कपल वाटतात ना गं? राधा, हो ना, किती गोड वाटतात एकत्र. आणि मी ना सरांना फक्त मॅमसमोर हसताना पाहिलंय. श्रुती. तर सनी दार उघडून घरात येत, बेबी कुठे आहेस? हे बघ तुझं फेवरेट स्वीट आणलंय, चल आत, माझा फेवरेट स्वीट दे. सनी हॉलमधूनच ओरडत असतो. पूजा किचनमधून बाहेर येऊन बोलते. बोलेपर्यंत सनी बोलून रिकामा झाला होता. पूजा समोर येऊन शांत करत असते की सनी तिला जवळ ओढून घेतो. पूजा चिडून पायावर पाय मारते तेव्हा कुठे सनी बाजूला होतो. पूजा मागे इशारा करते तसं सनी बघतो तर त्या दोघी गॅलरीतून सगळं बघत होत्या. लाजून दोघींनी मान खाली घातली होती. तर इकडे सनी लाजून रूममध्ये निघून जातो. आता या सगळ्या सिक्वेन्स सिक्वेशनमध्ये पूजा तर त्या दोघींपुढे यावं लागणार. पूजा किचनमध्ये जाते तर इकडे श्रुती आणि राधा हळूहळू हसत होत्या. पूजा त्यांना कॉफी आणि स्नॅक्स घेऊन येते. वातावरण ऑकवर्ड झालं होतं. तरीही राधा आणि श्रुती काहीच झालं नाही असं बोलत असतात. सनी तर रूममध्ये गेलेल्या त्या जाईपर्यंत बाहेर काही येत नाही. सनी रूममध्ये काम करत बसतो. जेवण झालं की लगेच काम घेऊन हॉलमध्ये बसतो. पूजा सगळं आवरून फ्रेश होऊन चेंज करून येते. अहो चला ना झोपायला, किती वेळ झाला काम घेऊन बसलायत, अजून थोडा वेळ लागेल, तू जाऊन झोप. सनी लॅपटॉपमधून डोकं न काढता. अहो. पूजा लाडात हाक मारते. नको एवढं प्रेमाने हाक मारू, जवळ पण येऊ देत नाहीस. सनी, अच्छा म्हणजे रुसलेत का तुम्ही? पूजा हसू दाबत, काही बोलू नकोस, जा झोप. सनी, ओके. हब्बी, पण हे तुम्हाला चॉकलेट खायचं आहे का? पूजा मादक आवाजात. तर सनी मुद्दाम लक्ष न देता, नाही खायचं, जे हवं ते देत नाही, बाकीचं देत बसते, हळूहळू पुटपुटतो. पूजा हळूच मागून येऊन सनीच्या गळ्यात हात घालते आणि खांद्यावर हनुवटी टेकवते. तरी सनी बघत नाही. बघून त्याचा चेहरा स्वतःच्या बाजूने वळवते. तर सनी बघत राहतो. तिने ओठात चॉकलेट पकडले होते. सनी नकळत पुढे होऊन चॉकलेट खातो. पूजा तसंच पुढे येऊन बाजूला बसते तर सनी बघतच राहतो. तिने शॉर्ट नाईट गाऊन घातला होता. खूपच मादक दिसत होती. त्यात मोकळे केस, वाव लुकिंग. पूजा अजूनही सनीकडे बघून हसत होती. आज काय विशेष? सनी मुद्दाम लॅपटॉपमध्ये डोकं घालत. आज विचार केला माझ्या हब्बीला खुश करायचं. जवळ जात चेहऱ्यावरून बोटं फिरवते. सनी जरा लाजतो पण नंतर सावरत, मला नको काही, ओके? म्हणून लगेच पूजा उठते तसं सनी लगेच लॅपटॉप बाजूला करून तिला जवळ ओढतो आणि आवेगाने किस करायला लागतो. तिचे हात त्याच्या केसांमधून फिरत होते. दोघेही पॅशनेटली किस करत होते. तसाच तिला उचलून आत बेडरूममध्ये घेऊन जातो. तिच्या अंगावरून हात फिरवत.
गळ्यावर किस करत होता. तेवढ्यात तिचा फोन वाजायला लागतो. एवढ्या रात्री तिच्या फोनमधून ती दचकते. पण सनी न थांबता बेबी होईल कट जाऊदे बोलतच ओठांवर ओठ टेकवतो. पण परत फोन वाजायला लागतो तेव्हा नाईलाजाने फोन बघते तर अनोळखी नंबर असतो. पूजा स्पीकरवर टाकते तर समोरून हॅलो. पूजा, मी गौरी बोलते. गौरी तसं सनी आणि पूजा एकमेकांकडे बघायला लागतात. हां बोल ना. पूजा, अगं ते मी आता पार्टीमधून बाहेर आले पण थोडी ड्रिंक केलीये सो घरी गेलं तर मामींना आवडणार नाही. मी तुमच्याकडे येऊ का? म्हणजे मी तुमच्या अपार्टमेंटजवळ आहे. गौरी सौम्य भाषेत, हो ये ना. पूजा, thanks. अगं मी सनीला कॉल केला होता पण त्याने रिसीव्ह केला नाही. गौरी, त्यांचा फोन सायलेंटवर असेल. बरं, तुझ्यासोबत कोणी आहे का एकटीच आहेस? पूजा काळजीने, नाही कोणी, एकटीच आहे. पण मी येईन you don't worry. Gauri, okay ये. पूजा फोन ठेवते तसं सनी पुन्हा तिच्या जवळ जातो. ती येते ना आता थांबा थोडा वेळ. पूजा थांबवत. सनी चिडून शांत बसतो. पुढच्या दहा मिनिटात गौरी येते. सनी दार उघडून आत घेतो. गौरीने शॉर्ट ड्रेस घातला होता. पूजा तिला पहिल्यांदा अशा कपड्यात बघत होती. तर गौरी पूजाला नाईट गाऊनवर बघून त्यात तिच्या गळ्याजवळ गुलाबी मार्क बघत तसं नाराज होते. बरं तू काही खाल्लंयस का? का काही बनवू? पूजा, हो माझं झालंय मी झोपते उशीर झालाय ना. गौरी, ओके मी तुला कपडे देते थांब. बोलून पूजा रूममध्ये जाते. मी तुम्हाला डिस्टर्ब तर नाही ना केलं? गौरी सनीजवळ जात. नाही तू बस ना. सनी लांब होत. तुझी बॉडी मस्त आहे. गौरी हसत डोळा मारते. सनी ऑकवर्ड होतो. तेवढ्यात पूजा येते. हे घे मी घाल घातलं नाही बोलून तिला टी शर्ट आणि थ्री फोर्थ देते. चल तुला रूम दाखवते. पूजा तिला रूममध्ये घेऊन जाते. नंतर सनी पूजा रूममध्ये गेल्यावर सनी टी शर्ट काढून लगेच पूजाला जवळ ओढून घेतो. पण पुढच्या पाच मिनिटात गौरीच्या मनात गौरीच्या ओरडण्याचा आवाज येतो. तसं सनी पूजा दचकून उठून बसतात आणि लगेच पळतच बाहेर जातात. तर गौरी रूममधून बाहेर पळत येऊन डायरेक्ट सनीला मिठी मारते. सनी शर्टलेट असतो शर्टलेस. तर बाजूला पूजा असते. सनी ऑकवर्ड होत तिला बाजूला करतो. काय झालं एवढ्या मोठ्याने का ओरडलीस? ते लाईट. गौरी बोलतच पुन्हा सनीला मिठी मारणार की सनी बाजूला होत तिच्यासमोर पूजाला पुढे ढकलतो. मी बघतो. सनी पुढे जात. तर गौरी हातात धरून ठेवते. सनी हात सोडवत जरा वैतागतच, बघितल्याशिवाय कळणार आहे का? तू इथेच थांब. पूजा लक्ष दे तिच्याकडे. सनी दोघी थांबतात. सनी आत जाऊन बघून येतो तर बाथरूममधील आरशाजवळचा बल्ब गरम होऊन फुटला होता. तू दुसऱ्या रूममध्ये झोप. सनी, नको मला भीती वाटते. गौरी घाबरत, मग पूजासोबत आमच्या रूममध्ये झोप. भीती वाटणार नाही. सनी. पूजा सनीकडे रागाने बघते आणि तू जाऊन आमच्या रूममध्ये झोप. आम्ही बाजूच्या रूममध्ये झोपतो. पूजा, तू इथे येऊ नकोस.
तिच्या बहिणीचा आवाज, मला भीती वाटते गं, असं अंधारात जवळपास काहीतरी फिरतंय असाच भास होतो. गौरी घाबरतच, मग तुम्ही इथे समोरच्या रूममध्ये झोपा, मी इथे बाहेर हॉलमध्ये झोपतो. सनी. पूजा मनातच, यांना एवढं काय पडलंय हिच्या शेजारी मला झोपवायचं, झोपेत लाथ घातली तर रडत बसायची. गौरी, तू रूममध्ये झोप, काही लागलं तर आम्ही आहे इथे बाहेर, आम्ही हॉलमध्येच झोपू. पूजा, अगं पण इथे कुठे? गौरी, आम्ही ॲडजस्ट करू, तू जाऊन झोप, उशीर झालाय. पूजा. गौरी मनात नसताना तिकडून निघून जाते. सनी एकटा बाहेर झोपला असता तर काहीतरी करता आलं असतं, पण नाही, चिपकू चिपकू आहेत दोघे, अजिबात एकमेकांना सोडत नाही. सनी सोफा ॲडजस्ट करतो. पूजा जाऊन ब्लँकेट घेऊन येते. आतल्या साईडला झोप, नाहीतर झोपेत खाली पडशील. सनी हं तशीच उठून आतल्या साईडला झोपते. तुम्हाला एवढं काय पडलं होतं तिला माझ्या शेजारी झोपवायचं? पूजा त्याच्या छातीवर डोकं ठेवून, अगं ती घाबरली होती. मग तुम्ही दोघीच एकमेकांसोबत झोपणार ना, का मी जाणार तिच्या सोबतीला? सनी हं पण एवढं वाईट दिवस आले नाही मी तिच्या शेजारी झोपावं. रात्री झोपेत तिच्या अंगावर हातपाय पडलं असतं तर? एकतर तुम्हाला सवय झालीये, ती रडत बसायची. पूजा बडबडतच असते. बच्चा झोप ना, एकतर सगळ्या मूडची वाट लावली तिने, आता तू बडबड करते. सनी वैतागून चिडत, मला झोप येत नाही. पूजा, मी काही करू का, म्हणजे झोप येईल? सनी, नको मी झोपते. पूजा पटकन डोळे बंद करते. तर इकडे सनी विचार करत होता. गौरीच्या वागण्याचा त्याला अजिबात पटलं नव्हतं. पूजा सनीची थंबरिंग बघत, हे काय लागलंय रेड कलर? अगं काही नाही, ते कलर लागला असेल, झोप तू. सनी, ओ. पूजा. सनी शांत बसतो. दोघेही थोड्या वेळात झोपून जातात. पण गौरीला काही झोप लागत नव्हती. हळूच उठून बाहेर येते तर दोघे शांत झोपलेले असतात. हळूच बाजूला ठेवलेल्या छोट्या बॉक्सला हात मारते तसं आवाज होतो. सनी लगेच उठतो, पण पूजा ती नेहमीप्रमाणे झोपलेली. सनी इकडे तिकडे बघतच असतो की गौरीकडे लक्ष जातं. ती एकटक बघत असते. पूजामुळे सनीला उठताही येत नव्हतं. तसाच सनी झोपून, काय झालं? काही नाही, ते झोप येत नव्हती ना, आणि पाणी पण, तहान लागलीये. गौरी हळूहळू, ओके, समोर बॉटल आहे बघ, ते घे पाणी. सनी झोपूनच, गौरी thanks. It's okay, रूममध्ये जाऊन झोप. Good night. Sunny. Gauri कसंबसं हसत गुड नाईट बोलून निघून जाते. तर प्रेक्षकांनो, असा होता आजचा भाग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.